नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, टोमॅटो, कांदा आणि ज्वारी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातील नरमाई कायम आहे. सोयाबीन $11 पेक्षा कमीच पातळीवर दिसून येत आहे. आजही सोयाबीन दुपारपर्यंत वायद्यांमध्ये $10.19 प्रतिबुशेलचा भाव मिळत होता. देशातही सोयाबीन दबावातच असून सोयाबीनला आजही 4100 ते 4400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. देशात सोयाबीनचे भाव 40,000 रुपये प्रतिटनांवर होते. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या बाजारावरील आजही दबाव कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातही कापसाला तसेच सुताला उठाव मिळत नाही, त्यामुळे कापूस भाव सध्या दबावातच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाची विक्री वाढलेली आहे. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे 68.92 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. तर देशातील बाजारातही सप्टेंबरचे वायदे 56,920 रुपये प्रतिखंडीवर होते. तर बाजार समित्यांमधील भाव 7,000 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारात टोमॅटोची आवक वाढत आहे, त्या प्रमाणात भावातही काही प्रमाणात नरमाई दिसून येत आहे. गेल्या आठवडाभरापासून टोमॅटोचा भाव काही प्रमाणात कमी होताना दिसत आहे. टोमॅटोचा सरासरी भाव 5,000वरून आता 3,500 रुपयांपर्यंत आल्याचे राज्यातील बाजार समित्यांमध्ये मिळालेल्या दरावरून दिसून येत आहे. आजही बाजारात टोमॅटोला सरासरी 3,000 ते 3,500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. राज्यातील अनेक भागात सध्या टोमॅटोची आवक सरासरीपेक्षा कमीच आहे, पण आवक हळूहळू वाढू शकते असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याचा बाजार आज काहीसा स्थिरावला आहे. कांद्याला वाढलेल्या भावात मागील 2 आठवड्यांमध्ये काहीशी मागणी कमी झाली होती, त्याचा परिणाम दरावर दिसून आला. कांद्याला आजही सरासरी 2,500 ते 3,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील कांद्याची आवक यापुढच्या काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे, पण मागणीत होणाऱ्या बदलानुसार बाजारातील दरही बदलू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. ज्वारीच्या भावातील तेजी मागील 2 महिन्यांपासून कमी झालेली आहे. बाजारात रब्बीतील ज्वारीची आवक वाढल्यानंतर दरात नरमाई येत गेली. ज्वारीचा बाजार सध्या दबावातच आला आहे. राज्यातील बाजारांमध्ये सध्या आवक कमी झाली आहे, पण उठावही स्थिर असल्याने भाव दबावातच आहे. सध्या ज्वारीला सरासरी वाणानुसार 2,300 ते 3,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. ज्वारीचे भाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज ज्वारी बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.